श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, माघ महिना म्हणजेच आपल्याला भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्याचा अत्यंत पर्वणीचा काळ या माघ महिन्यामध्ये येत असतो. महाशिवरात्र हा अत्यंत पर्वणीचा असा हा काळ आहे. महाशिवरात्रीच्या आधीचे सात दिवस आणि नंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असे मिळून पंधरा दिवसांचा हा जो काळ असतो याला नंदीपक्ष असे म्हणतात. आणि हा नंदीपक्ष म्हणजेच भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावशाली असा पा काळ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकराची वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करत असतो, आराधना करत असतो. त्याचप्रमाणे या पक्षामध्ये, या नंदी पक्षामध्ये देखील आपण भगवान शिवांची मनोभावे सेवा केली, मनोभावे आराधना केली तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत होते. तर या नंदी पक्षामध्ये कोणत्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, कशा पद्धतीने करायच्या आहेत ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन लवकर मिळत जाईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. महाशिवरात्र हा भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत पर्वणीचा असा काळ मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना अभिषेक करत असतो किंवा त्यांची पूजा अर्चना करत असतो. या सेवा जर आपल्याला मंदिरात जाऊन करता येणे शक्य नसेल तर आपण त्या घरी देखील करू शकतो. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंकराची पिंड असते आणि या शिवपिंडीवरती आपल्याला या सर्व सेवा घरी देखील करता येतात. आपल्याला माहिती आहे की या सृष्टीची उत्पत्ती ब्रह्मदेवाने केलेली आहे आणि त्याचे पालनपोषण करण्याचे काम श्री विष्णू करत असतात. तर आपल्या ह्या सृष्टीचे जे काही संकट आहे ते संकट दूर करून आपल्याला मोक्षप्राप्ती करण्याचे काम भगवान शिव करत असतात. आणि त्यामुळेच आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या दूर होण्यासाठी, बाधा दूर होण्यासाठी आपण भगवान शिवांची आराधना करत असतो. भगवान शिवांच्या आराधनेतील सगळ्यात महत्त्वाची आराधना, भगवान शिवांची महत्त्वाची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक. हा रुद्राभिषेक आपण पाण्याने, दुधाने, दह्याने किंवा पंचामृताने देखील करू शकतो. रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या ज्या काही प्रापंचिक, सांसारिक, आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक ज्या समस्या असतील त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. या रुद्राभिषेकाबरोबरच आपण महामृत्युंजय मंत्राचे देखील जप करत असतो. महामृत्युंजय मंत्राच्या जपामुळे आपल्यावरील ज्या अनिष्ट बाधा असतात किंवा अनिष्ट संकट अचानक ओढवणार असतात त्या संकटांची तीव्रता कमी होण्यासाठी या मंत्राच्या जपाने मदत होत असते. या दोन सेवांबरोबरच आपण शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवकवच तसेच शिवनामावलीचे देखील पठण करत असतो.
त्याचप्रमाणे महाशिवांचे रुद्रावतार मानले गेलेले कालभैरव यांची देखील आपण सेवा करत असतो. त्यासाठी आपण कालभैरवाष्टकाचे पठण करत असतो. आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि संकट निवारण्यासाठी ही सेवा देखील अत्यंत प्रभावशाली अशी आहे. म्हणजेच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण रुद्राभिषेक, महामृत्युंजय मंत्राचा जप, शिवकवच, शिवनामावली यासारख्या स्तोत्रमंत्रांचा पठण करत असतो. या सर्व सेवा आपल्याला या नंदी पक्षामध्ये करायच्या आहेत. त्याचबरोबर आणखीन एक प्रभावकारी सेवा आपल्याला करायची आहे, ती म्हणजे शिवपंचाक्षरी स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा या शिवपंचाक्षरी मंत्राचा, या शिवपंचाक्षरी स्तोत्राचा तुम्ही पठण करा. या नंदी पक्षामध्ये शिवपंचाक्षरी स्तोत्राचे पठण करणे ही एक अत्यंत प्रभावकारी अशी भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्याची सेवा आहे. याचबरोबर आपल्याला शक्य असेल तर आपण शिवलीलामृताचे पारायण देखील या कालावधीमध्ये करू शकता आणि जर ते शक्य नसेल तर शिवलीलामृताचा अकरावा अध्यायाचे पठण नक्की करावे. भगवान शिवांना प्रसन्न करून आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी या नंदीपक्षामध्ये या सर्व सेवा तुम्ही नक्की करून पहा. त्याच पद्धतीने आपल्या समस्या दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा या नंदीपक्षामध्ये आपण शंकरांना, भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणत्या गोष्टी अर्पण केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टींचे दान करायला पाहिजे, हे सर्व मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.